जिंदगी की भागदौड़ में आप कहीं कुछ मिस ना कर दे, इसलिए देखते रहिए Social Bharat twenty four, Republic of India's voice. Kalmeshwar तालुक्यातील Telkampthi येथील शेतकरी श्री देवीदास बाबूराव तुरनकर हे मागील दोन तीन वर्षापासून सातत्याने आपल्या शेताच्या समस्येबाबत Telkampthi येथील तलाठी, सार्वजनिक बांधकाम कार्यालय कळमेश्वर व तहसील कार्यालय कळमेश्वरला जाऊ जाऊ त्रस्त झाले. शेवटी दिली जीव देण्याची धमकी. प्रकरण अशा प्रकारे आहे की श्री देवीदास बाबूराव तुरनकर यांच्या शेतात अनेक वर्षापासून Telkampthi येथील हेटी नंदाजी सुरला पानन लगत आजूबाजूचे पाणी शेतात शिरून शेती पिकाचे नुकसान होत असल्याने त्यांनी याची वारंवार तहसील प्रशासनाकडे तक्रार नोंदविली. प्रशासनाकडून हेटी सुरला पाननचे काम मंजूर होऊन काम सुरूही झाले, परंतु कामाच्या ठेकेदारावर स्थानिक राजकारण्यांकडून दबाव टाकून काम बंद पाडण्यात आले. यावर Telkampthi येथील शेतकरी देवीदास बाबूराव तुरनकर यांच्या उपविभागीय अधिकारी सावनेर यांच्या फेब्रुवारी दोन हजार चोवीसच्या अर्जावर अखेर उपविभागीय अभियंता सार्वजनिक बांधकाम विभाग कळमेश्वर व नायब तहसीलदार कळमेश्वर यांच्याकडून आदेश काढण्यात आले. परंतु ठेकेदाराने अधिकाऱ्याच्या आदेशाला केराची टोपली दाखवली असून अद्यापही कोणतीही कारवाई केलेली नसल्याची शेवटी दिनांक एक मे दोन हजार चोवीस रोजी बुधवारला कार्यकारी अभियंता सार्वजनिक बांधकाम विभाग नागपूर यांच्याकडे शेतकरी श्री देवीदास बाबूराव तुरनकर, राहणार Telkampthi, तालुका कळमेश्वर, जिल्हा नागपूर यांनी ऑनलाईन तक्रार केली असून जेव्हापर्यंत ठेकेदार सीडी वर्क पूर्ण करत नाही तोपर्यंत त्या ठेकेदाराची Telkampthi ते हेटी नंदाजी एकोणवीसची बिल मंजूर करू नये अशी तक्रार शेतकऱ्यांनी केली आहे. तसेच पानन रस्त्याचे काम अपूर्ण ठेवून अधिकारी व ठेकेदार यांनी संगनमत करून कागदोपत्री बिले काढली तर शेवटी टोकाची भूमिका घेण्याचा इशारा शेतकरी देवीदास बाबूराव तुरनकर यांनी दिला आहे. Social Bharat twenty four को लाइक, कमेंट, शेयर और सब्सक्राइब करिए.